एक मोठी बातमी समोर येते. पुण्यातील गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणात सरकार कठोर भूमिकेत आलेलं आहे. प्रत्येक अहवालानुसार वेगवेगळी कारवाई होणार अशी माहिती NDTV मराठीला सूत्रांनी दिली आहे. डॉक्टर घैसास आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती कारवाईची कुऱ्हाड कायम राहणार आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात झालेल्या चौकशी आणि त्यातून झालेल्या कारवाई या संदर्भात आता महत्त्वाची कारवाई केली जाईल असं सांगण्यात येत आहे. कारण झालेली चौकशी, त्यातनं आलेला अहवाल आणि त्यानंतर आता कारवाईचा बडगा उगारला जाणार असं कळतंय. प्रत्येक अहवालानुसार वेगवेगळी कारवाई होणार आहे, कारण वेगवेगळे अहवाल समोर आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये आता कठोर कारवाई केली जाणार, बडगा उगारणार असं दिसतंय, काय अधिक माहिती?
तनिषा भिसे प्रकरणाच्या संदर्भामध्ये सरकारच्या वतीने ज्या वेगवेगळ्या समिती गठीत करण्यात आल्या होत्या त्याचे आता रिपोर्ट समोर येताना दिसत आहेत. अर्थात जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार वेगवेगळ्या अहवालानुसार या संदर्भात कारवाई करण्यात गेली जाणार आहे. डॉक्टर घैसास आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वर जी कुऱ्हाड आहे ती कायम आहे असं म्हणावं लागेल. यामुळे मुळात वैद्यकीय शिक्षण विभागाने जे रिपोर्ट सादर दिलेले आहे त्याच्यामध्ये त्यानुसार पुणे पोलिसांनी गुन्हा देखील दाखल करावा अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत जो कमिटी गठीत केली होती या संपूर्ण चौकशीची, त्याची देखील रिपोर्ट समोर येताना दिसत आहेत. विधी व न्याय विभागाच्या अंतर्गत सुद्धा जे रिपोर्ट सादर केले त्याच्यामध्ये रुग्णालय कुठे ना कुठेतरी दोषी असल्याचं आढळतं. आणि विशेष म्हणजे ट्रस्ट अंतर्गत जे हॉस्पिटल्स आहेत त्याची नियमावलीचं सुद्धा शर्ती ज्या आहेत त्या भंग केल्याचं दिसून येत आहे. यामुळे हॉस्पिटलवर कारवाई होणं हे निश्चितच आहे. पण आपणास माहित आहे की IMA आणि इतर ज्या संस्था आहेत त्यांनी डॉक्टर घैसास यांच्या समर्थनात उघड पद्धतीने भूमिका मांडली आहे. पण कुठे ना कुठेतरी घैसास यांच्यावर देखील ताशेरे ओढणारे अहवाल हे समोर येताना दिसतात. यामुळे डॉक्टर आणि संबंधित हॉस्पिटल यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका शासनाची असल्याची माहिती समोर येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे आणि गर्भवती मृत्यू प्रकरणी आता सरकारच कठोर भूमिका घेण्याच्या दिशेनं वाटचाल करते असंही कळतंय.